मनीष देशमुख व रामप्पा चिवडशेट्टी ग्रामपंचायत सर्वसाधारणमधून विजयी. शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वानकर यांचा पराभव. सर्वांचे लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे निकाल हाती येत आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांच्या उपस्थितीत काळादी मंगल कार्यालय या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. सुरुवातीला ग्रामपंचायत सर्वसाधारण मतदारसंघाची मतमोजणी झाली. त्यामध्ये आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख आणि माजी संचालक राम चिवडशेट्टी यांनी विजय मिळवला आहे. त्यांनी विकास आघाडीच्या संगमेश्वर बगले पाटील आणि शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वानकर यांचा पराभव केला. सोलापूर बाजार समिती निवडणूक दोन हजार पंचवीस ग्रामपंचायत सर्वसाधारण मनीष देशमुख सहाशे पस्तीस मते मिळवली आहेत. रामप्पा चिवडशेट्टी सो सहाशे चौदा, गणेश वानकर चारशे एकोणऐंशी, संगमेश बगले पाटील तीनशे एकाहत्तर मते मिळवली आहेत.
Indian Times News.